नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये जरूर खावावी अशी डिंक गव्हाचे पीठ ड्रायफ्रूट्स वापरून अशी मस्त खुटखुटीत अशी आपण वडी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे डिंक घेतलेला आहे. बघा, हा डिंक मी फुल एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे हा दोनशे ग्रॅम प्रमाणामध्ये हा डिंक आहे. आणि आता हा डिंक काय करायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छान अशी पावडर बनवून घ्यायची. बघा, होता होईल तेवढं ब जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अगदी बारीकशी अशी ही पावडर आपण बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता, मी अगदी बारीक अशी ही पावडर बनवून घेतलेली आहे. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये फुल्ल एक वाटी मी इथं तूप टाकणार आहे. तूप देखील आपलं इथं दोनशे ग्रॅम प्रमाणामध्ये तूप आहे, थोडंसं कमी जास्त तूप इथं लागू शकतं. आता तुम्ही इथं पाहू शकता तूप पूर्ण कडलेलं आहे. आता कडल्यानंतर त्यामध्ये फुल्ल एक वाटी इथं आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. बघा, गव्हाचं पीठ लगेचच आपण तूपमध्ये टाकलं की लगेचच पहिल्यांदा काय होतं, तूप पूर्ण गव्हाचं पीठ जे असतं ते तूप पूर्ण तूप शोषून घेतं आणि नंतर जसजसं आपण पीठ भाजत जाऊ तस तसं काय होतं, तूप सोडायला लागतं. बघा, इथं तुम्ही पाहू शकता आपण एक पाच ते दहा मिनटं अगदी गॅस बारीक करून आपण हे पूर्ण जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता जसजसं पीठ भाजत गेलो तस तसं पूर्ण कढईनं तूप सोडलेलं आहे, म्हणजे पीठ पूर्ण भाजलं गेलेलं आहे. खमंग असा वास सुटला की ओळखून जायचं की पीठ आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि जो आपण डिंक भाजून घेतलेला आहे, सॉरी डिंक जो बारीक करून घेतला आहे, त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, तो डिंक यामध्ये टाकायचा आहे. थोड्या प्रमाणात मी पहिल्यांदा टाकलेला आहे, नंतर आणि थोडं टाकणार आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी इथं खारकेची पूड घेतलेली आहे. बघा, खारकेची पूड देखील घालायची आहे आणि त्यानंतर उरलेली खारीक जी आपण उरलेलं डिंक पावडर होती ती देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. ड्रायफ्रूट्स हे आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत, नाही टाकलं तरी देखील चालू शकतं. पण चला तर इथं सगळी जिन्नस आपण टाकून घेतलेली आहेत. आता काय करायचं, हे सगळं जिन्नस आपण एकसारखं पाच मिनटं कंप्लीट आपण इथं हे परतवून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही आपण जिन्नस नंतर टाकलेले आहेत, म्हणजे जी खारीक पावडर आहे, डिंक आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत ते सगळे पूर्ण छान असे भाजले जावेत. आणि ज्यानंतर तोपर्यंत जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये गूळ ॲड करायचं नाही. जेव्हा हे खमंग असे भाजले जाईल सगळे जिन्नस त्यानंतर आपण इथं गूळ टाकायचा आहे. पहिल्यांदा मी थोडासा गूळ टाकलेला आहे. आता त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी नंतर आणि थोडा गूळ टाकलेला आहे. गूळ इथं मी चांगला तीनशे ग्रॅम टाकलेला आहे, कारण हे सगळे जे पदार्थ आपण इथं वापरलेले आहेत त्या सगळ्या प्रमा पदार्थांचं जर प्रमाण जर तुम्ही मोजलं तर चांगलं इथं अर्धा किलो प्रमाणमध्ये इथं सगळे हे जिन्नस होतात. आणि त्यानंतर आपण इथं तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आपण इथं गूळ वापरायचा आहे. जसजसं हे गूळ वितळत जाईल तसं तसं मिश्रण पूर्ण पातळ होत जातं, म्हणजे सैलसर होतं आणि आपल्याला वडीसाठी हे सेट होतं. बघा इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण जसजसा मी गॅस इथं अगदी बारीक ठेवलेला आहे, गॅस बंद केलेला नाही. बघा इथं पाहू शकता तुम्ही जसजसा आपला हा गूळ वितळत जाईल तसं तसं हे मिश्रण पूर्ण छान असं सेट झालेलं आहे, म्हणजे मिश्रण पूर्ण असं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एका ताटाला मी छान तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण पूर्ण काढून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता इथं सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तेव्हाच ही सगळी आपली प्रोसिजर करायची आहे. आता काय करायचं, ह्या ताटामध्ये सगळं आपण पसरून घ्यायचं आणि आपल्याला एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्यानं आपल्याला हे जे वाटीचं तळवं असतं त्या तळव्यानं आपण काय करायचं आहे, हे पूर्ण सेट करून घ्यायचं आहे वड्यांसाठी. बघा इथं व्यवस्थित असं हे सेट करून झालं की त्याला आपण काय करायचं, लगेचच आपण म्हणजे थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. मी इथं काय केलेलं आहे, आपण पिस्त्याचे जे काप असतात ते घेतलेले आहेत. नाही टाकलं तरी देखील चालू शकतं, पण मी थोडंसं गार्निशसाठी इथं वापरलेलं आहे. आणि हे जे पिस्त्याचे काप आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते मिश्रण गरम असतानाच आपण इथं वडी पाडून घ्यायची आहे. म्हणजेच काय, फक्त त्याला शेप देऊन ठेवायचा आहे, म्हणजे चाकूच्या साहाय्याने असा आकार देऊन ठेवायचा, लगेचच वडी काढायची गडबड करायची नाही. व्यवस्थित असं ह्या पूर्ण चाकून आपण ह्या वड्या अशा सेट करून घेणार आहोत. मिश्रण पूर्ण गरम आहे आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे वड्यांसाठी त्याला शेप देऊन ठेवायचं आहे. आणि एक पाच ते दहा मिनिटांनंतर पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ह्या वड्या काढायची गडबड करायचं नाही. बघा इथं पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी आता आपण सेट करून ठेवलेली आहे. आता एक पाच ते दहा मिनिटांनंतर पूर्ण हे मिश्रण थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, लगेचच आपल्याला ह्या वड्या पाडायला येतात, म्हणजे काढता येतात. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं अशा एक एक करून आपण इथं वडी काढून घ्यायची आहे. बघा यामध्ये जे काही आपण जिन्नस वापरलेले आहेत ते थंडीच्या दिवसामध्ये अतिशय सुन गुणकारी आहेत, आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहेत. कारण या थंडीच्या दिवसामध्ये गूळ आणि डिंक म्हणा, ड्रायफ्रूट्स म्हणा, हे तर अतिशय पौष्टिक असे हे पदार्थ आहेत आणि जे काही पौष्टिक पदार्थ आहेत तेच आपण इथं वापरलेले आहेत. खारीक पावडर मी घरी होती म्हणून याच्यामध्ये यूज केलेले आहे, तुम्ही नाही केली तरी देखील चालू शकतं. किंवा आणखीन काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला पाहिजे असतील तर त्याचे तुम्ही पूर्ण पावडर करून यामध्ये ॲड करू शकता. पण गुळाचं आणि या सगळ्या जे जिन्नस आपण जे पदार्थ वापरणार आहोत त्या पदार्थांचं प्रमाण मात्र व्यवस्थित घ्या, म्हणजे थोडासा गूळ कमी जास्त आपल्याला इथे लागू शकतो. आणि गूळ आपण जेव्हा त्या मिश्रणामध्ये टाकतो तेव्हा ते जसजसं मिश्रण पूर्ण वितळलं जाईल, म्हणजे जसजसं गूळ पूर्ण त्यामध्ये मिक्स होईल तसं तसं हे मिश्रण पूर्ण सैलसर होतं, म्हणजे वड्यांसाठी सेट होतं. बघा इथं गॅस लगेचच बंद करून ठेवायचा नाही. जर गॅस बंद केला तर मिश्रण एकजीव होत नाही आणि वडी देखील व्यवस्थित पडत नाही. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं घ घट्टसर वाटलं, म्हणजे जर वड्यांसाठी सेट नाही झालं असं वाटलं तर काय करू शकतो आपण, तर थोडंसं एक दोन चमचे आपण यामध्ये तूप वाढवू शकतो. म्हणजे तुपानं काय होईल, एकसारखं त्याला शेप येईल, म्हणजे एकजीव होईल मिश्रण सगळं आणि जे काही पदार्थ आपण वापरलेले आहेत ते एकजीव होतात आणि त्यानंतर वड्यांसाठी सेट होऊ शकतं. बघा तुम्हाला एक वडी इथं काढून दाखवते. वड्या पाडताना आपण तुम्ही पाहू शकता कुठेही ताटाला चिकटलेले वगैरे नाही, व्यवस्थित अशा ह्या आपल्या वड्या निघालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी बनलेली आहे आणि खाताना देखील म्हणाल तर त्यामध्ये आपण जो काही डिंक वापरलेला आहे तो डिंक खाताना खूप क्रंची लागणार आहे. ड्रायफ्रूट्स वापरलेले आहे त्यामुळे तर अतिशय सुंदर अशी ही वडी टेस्टला लागणार आहे. या थंडीच्या दिवसामध्ये अशी वडी जरूर बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर लवकरात लवकर सबस्क्राईब.